आजचा थंबनेल तुम्ही वाचला असेलच. मीरा रोडमध्ये आज रात्री आत्ता उशिरा पुन्हा एकदा राजगर्जना झालेली आहे. उन्मत्त उद्दाम भाजपचा खासदार निशिकांत दुबेला राज ठाकरे यांनी त्यांच्या खास शैलीमध्ये राजगर्जना करून सांगितलेलं आहे, दुबे मुंबईत ये, समुंदर में दुबे दुबे के मारेंगे. आजचा व्हिडिओ हा या एकाच मुद्द्यावरती किंवा या एकाच विषयावरती मर्यादित आहे, त्यामुळे कुठेही जाऊ नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपलं आवडतं YouTube channel official Ajay Nikte share करायला, सबस्क्राईब करायला, लाईक करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे अशा नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. नमस्कार मित्रांनो, ऑफिशियल अजय निकतेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या थंबनेलवरनं तुमच्या लक्षात आला असेलच व्हिडिओ कशा संदर्भात आहे ते. राजगर्जना झालेली आहे. मराठी भाषेचा मुद्दा किंवा मराठी भाषा हा एक कळीचा प्रश्न पुन्हा एकदा पेटलेला आहे. खरं तर हे बोलताना आणि ऐकताना तुम्हा आम्हाला सगळ्यांना लाज वाटली पाहिजे. मराठी भाषेचा मुद्दा पुन्हा पेटलाय असं म्हणण्याची खरं तर वेळच आली नाही पाहिजे. मराठी भाषा ही तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये सतत धगधगती ज्वलंतपणे अशी कायमस्वरूपी राहिली पाहिजे. त्यामुळे तो पुन्हा पेटलाय वगैरे असं मीडिया म्हणा, आम्ही म्हणा किंवा जे कोणी म्हणतात त्यांना हे म्हणताच कामा नये. मराठी भाषा ही तुमच्या आमच्या मनामध्ये धगधगती सतत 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 राहिली पाहिजे हे म्हणून मी म्हणतोय. असो, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मीरा रोड येथे एक सभा घेतली. सभा घेतली म्हणण्यापेक्षा एका कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते आले होते. त्यांना आग्रह करण्यात आला तिथच्या पदाधिकाऱ्यांकडनं की एक छोटीशी सभा तुम्ही इथे घेतली तर नागरिकांना आणि स्वाभाविकपणे तिकडच्या कार्यकर्त्यांना वगैरे पण एक आनंद मिळेल, एक समाधान मिळेल. आणि म्हणून राजसाहेबांनी तिथे सभा घेतली आणि तिथे उपस्थित असलेल्या अक्षरशः हजारोंच्या जनसमुदायाला त्यांनी संबोधित केलं. काही दिवसापूर्वी मीरा रोडमध्ये एक घटना घडली होती. एका व्यापाऱ्याला मराठी भाषेच्या मुद्द्यावरनं, मराठी येत नाही म्हणून किंवा तो मराठी बोलणार नाही असं त्यांनी उद्दामपणे सांगितलं म्हणून मनसे स्टाईलनी धडा शिकवण्यात आला होता. आणि आज त्याचाच धागा पकडून राजसाहेबांनी जे सांगितलं ते अत्यंत योग्य भाषेत सांगितलं. ते काय बोलले त्यांचं वाक्यच मी तुम्हाला सांगतो की कानावर मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच. हा महाराष्ट्र आहे. प्रत्येक मराठी माणसाला मनातून हे वाटलं पाहिजे की या राज्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाला मराठीही आलीच पाहिजे. आणि मी माझ्या आधीच्याही अनेक व्हिडिओंमध्ये हे म्हटलेलं आहे, राज ठाकरे देखील हे अनेक वेळा बोलत असतात आणि हे मी म्हटलेलं असो किंवा राजसाहेबांनी बोललेलं असो, हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. थोडं दक्षिणेखाली जे जी राज्य आहेत, चार राज्य, तिकडे सरकून बघा, म्हणजे तुम्ही आम्ही हे सगळे अनुभव घेतलेले तुम्हाला लख्खपणे आठवतील. तिकडे त्यांच्या भाषेशिवाय ते कुठल्याही भाषेला छदामभरही किंमत देत नाहीत. अगदीच काही नाही तर ते इंग्रजी बोलतील, पण हिंदी तर ते अजिबात बोलत नाहीत. आणि इथेच आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आपण या अशा हिंदी भाषेचे वगैरे चोचले पुरवतोय. आणि जे राजसाहेब म्हणाले तेच मी म्हणतो, हिंदी भाषा वाईट नाही, अतिशय उत्तमच आहे, त्याबद्दल काही वादच नाही. हिंदी आलीच पाहिजे, त्याबद्दल देखील काही वाद नाही. पण हे जे काही केंद्राकडनं आलेलं किंवा इकडे जे आलेलं त्रिसूत्री भाषेचं जे काही चाललेलं आहे, ज्याला म्हणता येईल की एक प्रकारचं लादणं, त्यामुळे हा सगळा प्रकार सुरू झालेला आहे. पण राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात जे म्हटलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे की ते काही आज चालू झालेलं नाहीये. हे गेले कित्येक वर्ष केंद्रामधनं हिंदी भाषेची जबरदस्ती या महाराष्ट्रावर प्रामुख्याने मुंबईमध्ये करण्यात यावी असे प्लॅन्स, अशा प्रकारच्या कारवाया किंवा अशा प्रकारच्या स्ट्रॅटेजी कायमस्वरूपी वापरण्यात आलेल्या आहेत. आज दोन हजार चौदा पासून भाजपचं सरकार केंद्रामध्ये आहे, त्यामुळे फक्त भाजपलाच दोष देण्यात काही अर्थ नाहीये. याआधी देखील काँग्रेसचं सरकार असताना महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने मुंबईमध्ये हिंदी भाषा आपल्या उरावर आणून बसवायचे प्रयत्न कायम सुरू होते आणि त्याची कारणं काय आहेत ही राज ठाकरे यांनी आज त्यांच्या भाषणात सांगितलेली आहेत. याच्या पूर्वीच्याही अनेक भाषणांमध्ये राज ठाकरे यांनी त्यांचा हा मुद्दा ठासून मांडण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा काही मुद्दा आजचा नवीन नाहीये. तो नवीन आज याच्यासाठी वाटतोय तुम्हाला आम्हाला की मध्यंतरी जी टूम निघाली महाराष्ट्रामध्ये देखील हिंदी भाषा सक्तीची, अर्थात त्याला राज्य सरकारने आता सांगितलं की आम्ही कधीच सक्तीची हिंदी भाषा करणार आहोत असं म्हटलं नव्हतं, त्यामुळे तो मुद्दा आता गौण झालेला आहे. पण हिंदी भाषेच्या आडून, हिंदुत्वाच्या बुरख्याच्या आडून कोणी इथे हिंदू घुसवू पाहत असेल, आमची मराठी भाषा संपवू पाहत असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. हे जसं राज ठाकरे यांनी त्यांच्या गेल्या अनेक भाषणांमध्ये सांगितलं तेच आज परत एकदा सांगितलेलं आहे आणि हेच तुम्ही आम्ही देखील लक्षात ठेवलं पाहिजे. राज ठाकरे म्हणतात तसं खरंच कुठल्याच भाषा कधीच वाईट नसते. आणि मी स्वतः प्रामुख्याने मी तुम्हाला म्हणजे माझ्या स्वतःबद्दल सांगतो, माझं हिंदी भाषेवरती प्रेम आहे, त्यापेक्षा जास्त माझं उर्दू भाषेवरती प्रेम आहे.
मराठी भाषा माझी मातृभाषाच आहे, त्यामुळे तिच्यावरती प्रेम आहे हे सांगण्याची देखील आवश्यकता नाही, गरज नाही. ते प्रेम नसेल तर मला लाजच वाटली पाहिजे. त्यामुळे कुठलीही भाषा वाईट नसते हे जे राजसाहेबांनी सांगितलं हेच तुम्ही आम्ही मनावरती बिंबवलं पाहिजे. पण कुठली भाषा वाईट नसते याचा अर्थ ती तुम्ही आणून आमच्या बोडक्यावरती, आमच्या उरावरती बसवाल तर ते आम्ही सहन करणार नाही. हे जे तुमचं आमचं मत आहे तेच राजसाहेबांनी आज त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. त्यांनी काही उदाहरणं दिली. गुजरातमध्ये देखील काही बिहारी लोकांना मारून मारून पळवून लावण्यात आलं होतं, तिथे काही एक घटना घडली म्हणून. मग इकडेच जर राज ठाकरे जे म्हणतात त्याप्रमाणे इथे जर असं काही घडलं तर त्याच्या मात्र मोठ्या बातम्या होत्या, पण गुजरातमध्ये ही एवढी मोठी घटना घडली त्याची बातमी का झाली नाही? नॅशनल चॅनल्सवरती ते का दाखवलं गेलं नाही? याचा अर्थ जे राज ठाकरे जे सातत्याने तुमच्या आमच्या मनावरती बिंबवू पाहत आहेत ते योग्यच आहे असं म्हणावं लागेल. हा एका स्ट्रॅटेजीचा भाग आहे. इथे खुट्ट जरी वाजलं दुसऱ्या कुठल्याही भाषेसंदर्भात, दुसऱ्या कुठल्याही परभाषिक व्यक्तीसंदर्भात, बिगर मराठी माणसासंदर्भात थोडं जरी काही वाजलं तर त्याचा नॅशनल चॅनलवरती मोठा गवगवा केला जातो, जसा तो मीरा रोडच्या घटनेबाबत केला गेला. आणि ते उदाहरण देताना राज ठाकरे यांनी गुजरातच्या संदर्भात घडलेल्या घटनेचं कंपॅरिझन केलं. मीरा रोडमध्ये एका व्यापाऱ्याला मारण्यात आलं, मारण्यात आलं म्हणजे त्याच्या काही कानफडात खेती जे काय असेल ते, त्याची बातमी नॅशनल चॅनलवर गेली, पण गुजरातमध्ये जे काही घडलं त्याचा कुठेही साधा भभरा देखील उठला नाही. आणि हे जे राज ठाकरे म्हणतात ते काही गैर नाही आहे. तुम्हीच सांगा, तुम्हाला तरी आठवतंय का? तुम्हाला तरी माहीत होतं का? फार क्वचित काही थोड्याफार लोकांना जर माहीत असेल तर माहीत असेल, पण जे नॅशनल चॅनलवरती जे दाखवलं जातं इथे काही घडलं तर मुंबईमध्ये प्रामुख्याने आणि तेही मनसेकडनं घडलं तर दाखवलं जातं, तसं गुजरातमध्ये घडलेल्या घटनेला कोणी प्राधान्याने दाखवलं गेलं होतं का? तर नव्हतं गेलेलं. जे राज ठाकरे यांनी आज त्यांच्या भाषणामध्ये म्हटलेलं आहे की हे जे हिंदी चॅनलवाली जी लोकं आहेत ना, ती काही ठराविक लोकांच्या पायाखालची, त्यांच्या चपलेखालची ढेकूण आहेत. अत्यंत योग्य उपमा राज ठाकरे यांनी हिंदी चॅनलवाल्यांना या प्रामुख्याने या मुद्द्यासंदर्भात दिलेली आहे, हे इथे लक्षात घ्या मित्रांनो. समस्त हिंदी चॅनलवाले किंवा समस्त हे जे काही पत्रकार आहेत हिंदी चॅनलचे ते सगळेच वाईट आहेत असं काही राज ठाकरे बोललेले नाही आहेत, हे इथे प्रामुख्याने तुम्ही लक्षात घ्या. हे जे मुंबईमध्ये एखादी घटना घडली, एखाद्या परभाषिकाला थोडंफार काही खुट्ट झालं, मनसेच्याच भाषेत काही खळखट्याक झालं, तर त्याचा नॅशनल चॅनेल ज्या प्रकारे ज्याला म्हणता येईल ना की ज्या प्रकारे दखल घेतात तशी दखल इतर कुठल्याही राज्यामध्ये जर अशी काही घटना घडली तर घेतली जाते का, तर ती तशी घेतली जात नाही. हेच आज राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणामध्ये सातत्याने आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या आजच्या भाषणामध्ये त्यांनी काही गोष्टी सांगितल्या ज्या त्यांनी पूर्वी सांगितल्या होत्या, पण आज त्या या पार्श्वभूमीवर सांगितल्या आहेत, म्हणून त्याचा दखल घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे. ते आपल्या मनावरती बिंबवणं हे महत्त्वाचं आहे. मराठी भाषेला किती जुना संदर्भ किंवा किती जुना इतिहास आहे हा आज त्यांनी मुद्दामून त्यांच्या भाषणामध्ये सांगितला. आणि त्याच जोडीला ज्या हिंदी भाषेला आपल्या उरावरती बसवण्याचा प्रयत्न केला जातोय त्या हिंदी भाषेला जेमतेम दोनशे वर्षाचा देखील इतिहास नाहीये. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी एवढी वर्ष थांबावी लागली. हे का केलं जात आहे असं राज ठाकरे म्हणतात हे तुम्ही इथे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे खरं आहे हे तुम्हाला आकडेवारी बघितल्यावरती लक्षात येईल. मीरा रोड आणि त्याच्या पुढचा जो पट्टा आहे पालघरपर्यंतचा, पालघरच्या बॉर्डरपर्यंतचा ज्याला आपण म्हणूया किंवा डहाणूच्या बॉर्डरपर्यंतचा ज्याला आपण म्हणूया, प्रामुख्याने काही पॉकेट्समध्ये बिगर मराठी भाषिक घुसवले जात आहेत आणि त्यांचे मतदारसंघ निर्माण केले जात आहेत. आणि ही वस्तुस्थिती आहे. मुंबई महापालिका म्हणण्यापेक्षा एम एम आर रिजनचा जर का भाग तुम्ही लक्षात घेतला तर आज मुंबईमध्ये किंवा त्या एम एम आर रिजनमध्ये मराठी भाषिक किती आहेत, त्यातले मराठी मतदार किती आहेत आणि बिगर मराठी भाषिक किती आहेत आणि त्यातले मतदार किती आहेत याच्याकडे एक जर तुम्ही लक्ष जर टाकलं किंवा एक जर नजर मारली तर तुमच्या हे लक्षात येईल मित्रांनो की राज ठाकरे जे बोलतायत त्याच्यामध्ये शंभर टक्के तथ्य आहे. आजच्या भाषणामध्ये त्यांनी मुद्दामून बोलताना भाजपचा जो उद्दाम खासदार आहे उत्तरेतला निशिकांत दुबे हे जे काही बोलला होता मराठी भाषिकांसाठी, मराठी माणसांसाठी, त्याचा उल्लेख देखील केला. तो निशिकांत दुबे नावाचा जो खासदार आहे, अर्थात त्याच्या वक्तव्यावरती नंतर इकडच्या राज्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या सर्वच प्रमुख नेत्यांनी देखील त्याला फटकारलं. पण तो काय बोलला होता की मराठी लोगों को हम पटक पटक के मारेंगे. त्याला उत्तर देताना आज राज ठाकरे यांनी त्यांच्या मीरा रोडच्या भाषणामध्ये कडक समज दिलेली आहे. राज ठाकरे असं बोलले की दुबे तू मुंबईला ये, यहाँ के समुंदर में तुमको दुबे दुबे के डुबो डुबो कर मारेंगे. मला वाटतं राज ठाकरे यांनी दिलेला हा निरोप आत्तापर्यंत तर त्याच्याकडे नक्कीच पोचला असेल, त्याला कळलं असेल मराठी माणूस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्रातले नेते ज्यांना मराठी भाषेचा कणा आहे ते कुठल्या दर्जाचे आणि कुठल्या लेवलचे आहेत ते.
पक्ष कुठलाही असो, मराठी भाषेसाठी एकत्र येणं हे काळाची गरज आहे मित्रांनो, हे इथे लक्षात घ्या. निवडणुकीमध्ये तुम्ही मतदान कोणालाही करा, पण मराठी भाषेसाठी पक्ष बाजूला ठेवून एकत्र येणं हे अत्यंत आवश्यक आणि अत्यंत गरजेचं आहे, हे तुम्ही आम्ही इथे लक्षात घेतलंच पाहिजे. हा प्रश्न तुमचा आणि माझा नाही आहे, हा प्रश्न तुमच्या भावी पिढ्यांचा आहे, हे इथे लक्षात घ्या. आजचा व्हिडिओ हा केवळ आणि केवळ याच विषयापुरता मर्यादित होता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, राज ठाकरे यांच्या मीरा रोडवरच्या भाषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून नक्की कळवा. नवनवीन कुठले विषय तुम्हाला ऐकायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून नक्की कळवा. तोपर्यंत अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत राहील. आपली रजा घेतो. धन्यवाद.